वडवणी गावामध्ये आपण हार्वेस्टरला एसी बसवलेला आहे. हे दादा आपल्या संघ बोलणार आहेत आता. दादा, कसं काय काय सर्व्हिस आपली, कुठं पाहिलं होतं काय एसी?
आम्ही इंस्टाला दोन वर्ष झालं तुमचा रील पाठवू.
हा.
आमच्या मालकाला आम्ही सांगितलं की आपल्याला मिरज गावची एसी बसवायची, म्हणजे आमच्या मालकाने ऑर्डर केली आणि आज तुम्ही फिटिंग करून दिली आहे आम्हाला.
ओके. कस काय कंपनी सारखी फिटिंग केली की नाही हार्वेस्टरला कधीच?
नंबर एक, कंपनीपेक्षा ब्रँड फिटिंग झाली आहे आणि काम बी क्वालिटी एक नंबर आहे.
सेन्सर मध्ये कुठं फडाफडी केली का आपली मशीनची वगैरे?
नाही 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 नाही, एक नंबर काम झालेलं आहे.
हा. ओके, कुठं पाहिलं होतं म्हणलं एकदा हे?
दोन वर्षापूर्वी आम्ही इंस्टाला दोन वर्षाला पाहतो तुमच्या रील.
ओके, काय आहे मालकाचं नाव आहे?
गोविंद दराडे.
किती मशीन आहे त्यांच्याकडे?
पाच मशीन आहे त्यांच्याकडे.
म्हणजे ऊस तोडणीच्या?
हो.
हे महिंद्राचं मशीन आहे ना ऊसाचं?
शक्तिमान.
शक्तिमानचं आहे, सॉरी.
हा.
ह्याच्या आधी एक तुमच्याकडे एसी होता, तुम्ही सारखी तकलीफ झाली ना एसीची.
हो, एसी सारखी तकलीफ होती, त्यामुळे आम्ही हे कंपनीचा एसी मागवला नाही. अतुल अं, आम्हाला अतूल साऊंड सिस्टीम मिरज गावची आम्ही एसी मागवली आणि आज फिट झालेली आहे.
साऊंड सिस्टीम मिरजगाव.
क्वालिटी एक नंबर आहे.
ओके, thank. गावाचं नाव वगैरे सांगा बरं एकदा काय.
मालकाच्या गावाचं नाव वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
Okay, thank you.